सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड अकरामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये, वर्तमान काळामध्ये एक मुद्दा म्हणजे नेहमी वाचण्यात येतो, ऐकण्यात येतो, तो म्हणजे मतचोरीचा. म्हणजे सत्तेमध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात, त्याच्यामध्ये ई व्ही एम घोटाळ्याचा प्रश्न फार जोर धरत आहे आणि जे सत्तेमध्ये येतात, सत्ता टिकविण्यासाठी वेगवेगळ्या प्रलोभनाचं, योजनांचं, म्हणजे योजनांची आमिष दाखवून दिशाभूल करत असतात आणि त्यावेळेस एक एकावर काय बोलतो, दुसरा दुसऱ्यावर काय बोलतो आणि त्याच्यातून जो वादंग निर्माण होतो त्या वादंगामध्ये सर्वसामान्य लोकांची परिस्थिती फार वाईट होते, हालाकीची असते. आणि या परिस्थितीवर आधारित मला आज एक गझल आठवली. गझलेला शीर्षक आहे मतचोर. हां, इंग्रजीत म्हटलं की चोरू नकोस हिंदीमध्ये, परंतु मराठीमध्ये मत म्हणजे आपलं मत चोरणारे सुद्धा तस्कर फार प्रमाणात झालेले आहेत. या संदर्भात ऐका गझल मतचोर. आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते, लोकशाही मारण्याला उगवती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते, केवडी केली मुजोरी अंधभक्तांनी पिढ्यांशी, केवडी केली मुजोरी अंधभक्तांनी पिढ्यांशी, ईश्वरी चिठ्ठी म्हणाया बरडती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते. कोणती मतदार यादी आणली खोटारड्यांनी, कोणती मतदार यादी आणली खोटारड्यांनी, नाव माझे सांगताना वगळती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते. धर्म जातीच्या वरी का पेटली वस्ती जीवांची, धर्म जातीच्या वरी का पेटली वस्ती जीवांची, बंगले का झोपड्यांवर बांधती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते. योजना ही लाच खाऊ लाडक्या बहिणीप्रमाणे, योजना ही लाच खाऊ लाडक्या बहिणीप्रमाणे, पांढऱ्या हत्तीप्रमाणे पोसती मतदार मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते. ऐकला आवाज नाही संसदेने दुःखितांचा, ऐकला आवाज नाही संसदेने दुःखितांचा, ज्या नको त्या भूलतापा मारती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते. ही दिशा धोक्यात आली संविधानाच्या दिशेची, ही दिशा धोक्यात आली संविधानाच्या दिशेची, का विकासाच्या मशाली विझवती मतचोर नेते, आज घोटाळ्यात देशा माजती मतचोर नेते, लोकशाही मारण्याला उगवती मतचोर नेते. मित्रांनो, मतचोर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदय चक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर अवश्य या चॅनलला, या व्हिडिओला सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या कल्पनांचं आणि योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम. जय संविधान.